अतुलदादा, गेले काही दिवसात मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर बदल, काही प्रभागांमधील मतदार अचानक हलवले जाणे आणि मतदार संख्येत वाढ अशी तक्रारी मोठ्या प्रमाणावर आलेली आहेत. या परिस्थितीकडे तुम्ही कशी दृष्टीने पाहते? हे राजकीय हस्तक्षेप परिणाम मानतात का?
नक्कीच, मी मागाशी पण बोललोय की हा राजकीय हस्तक्षेपामुळं प्रशासनाने घातलेला घोळ आहे. आत्ताचे जे प्रभागामध्ये मतदार याद्या जाहीर झाल्या त्या मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ प्रशासकीय पातळीवर आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाखाली राजकीय दबावापोटी काही मतदार याद्यांमध्ये जाणीवपूर्वक घोळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अमुक अमुक एखादं क्षेत्र असेल तर तिथले मतं पलीकडच्या क्षेत्रामध्ये टाकणं आणि त्याचा बेनिफिट एखाद्या स्पेसिफिक पक्षाला आणि कॅन्डिडेटला करणं हे लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये योग्य नाही. ही निवडणूक सर्वच राजकीय पक्षांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लोकांना जे अपेक्षित नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल ते निवडून देतील आणि त्याची एकमेकांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची कटुता आणता कामा नये. आणि हा घोळ जो आहे हा काही थोडा घोळ नाही आहे, तो बऱ्यापैकी त्यांनी अफरातफर करण्याचा प्रयत्न केला आहे. किती जरी अफरातफर केली तर त्याचा परिणाम नगराध्यक्षाच्या सीटवर होणार नाही, पण जो प्रभागामधला जो एखादा उमेदवार उभा राहायचा असेल तर त्याचं घर, त्याचं कुटुंब, त्याच्या वस्तीतले लोक, त्याच्या समाजातले लोक ते त्या परिसरामधले आहेत आणि त्याचेच मतदान पलीकडे टाकायचे, पलीकडचे इकडे टाकायचे, पण ही पारदर्शी निवडणूक होणार नाही. आता याचा फायदा कोणाला होईल कोणाला होईल हे निवडणुकीनंतरच होईल आणि निवडणुकीनंतर ते समजदार आहेत. पण ज्याला प्रत्यक्ष लोकांना मतदान करून निवडून आणायचं आहे त्याच्यातून काही उमेदवाराला त्याचा निश्चित प्रकारे फटका बसणार आहे. प्रशासनाने केलेली ही चूक अत्यंत गंभीर आहे आणि त्याची दखल मी स्वतः आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी ती घेणार आहे.